लेकी बाळांनो, तुम्ही वळखिलं का नाही मला? वळखिलं का? मी तुमची आजी आहे, तुमची आजी.
खरं सांगू का बाई तुला, जवळ मला जमन ना मी तोपर्यंत खरं टिकून ठेवायचा प्रयत्न करेन बरं का.
हा.
तुम्ही किती पण मागातली मागातली अगरबत्ती आणा आणि लावा, हा सुगंध नाही येऊ शकत. केलं. नमस्कार मंडळी म्हणलं, नाना लगेच उठून बसले. त्यांना ते
पहिल्यांदा आम्हाला दाणे नसत, लई लई खायचे फुलगे. तुम्ही एक दिवस सुद्धा भेटायला जायना, टमाटे वांगे घेऊन जायना.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज एकदम ओके आवाज येत असेल तुम्हाला की दोन दिवस झाले होते की अजून तसाच म्हणजे थोडा खरखर आहे, पण काय नाही, ठीक होऊन जाईल. गोळ्या वगैरे घेतल्या तर सगळं म्हणजे कसं आहे ना व्यवस्थित चाललं आहे सगळं. तर आता मी तुम्हाला दाखवतोय की आता तुम्ही दोन दिवसापासून बोर झाले असेल कदाचित, पण आज नाही होऊन देणार मी तुम्हाला, कारण आज एकदम नाही का लेटेस्ट आणि एकदम भरपूर दिवसापासून तुम्हाला एकदम जुनीतली जुनी गोष्ट दाखवतो मी तुम्हाला की ते आज आपली आजी करून दाखवते, म्हणजे ते डेलीच आहे तिचं, पण आज आपल्या शूटमध्ये येऊ राहिले ते ते तुम्हाला मी लगेच दाखवतो. चला मग. तर तुम्हाला एक अजून एक गोष्ट दाखवायची मला, मला हसायला येऊ राहिलंय. म्हणजे काय झालं, मी आता लेटेस्ट कॅमेरा चालू केलाय ना जस्ट, तर नाना झोपलेले होते. नाना हे बघा काय करून ठेवलंय नाना लगे.
दाखव, हे नको दाखवू.
म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, घरामध्ये नाही का भीती झाली आहे सगळ्याला. कोणी पण असलं ना, आता मामाचा मुलगा वगैरे येतं, कॅमेरा चालू केला ना की पळून जाते. तसं नाना तर झोपलेले होते, कॅमेरा तिकडे चालू केलं, नमस्कार मंडळी म्हणलं, नाना लगेच उठून बसले. त्यांना टेन्शन येतं, काय दाखवतोय आता, काय आलं टेन्शन येतं काय?
नाही नाही, टेन्शन झालं, गार लागत गार.
हा का?
पांघरून कपडा घेतला ना.
तर त्यांना असं वाटतं मी लगेच काय दाखीन, पण त्यांना पण असं वाटतं की नाही का मग सगळं व्यवस्थित वगैरे पाहिजे. आणि त्यांना सवय लागायला लागली बरं का आता, जसं कॅमेरा वगैरे चालू व्हायला लागला ना तसं सवय लागू राहिली त्यांना, म्हणजे सगळ्या गोष्टी शूट वगैरे होऊ राहिले मग समजतं. तर बघू शकता तुम्ही तुमची आजी काय करते. तर हे बघा गाईज, आज भरपूर दिवसातून तुम्हाला बघायला भेटणार आहे, कारण आजकाल गॅस वगैरे आला नाही तेव्हापासून आता प्रत्येकाच्या घरामध्ये हे नाही राहिलेलं, हे जुनं फक्त आपल्या आजीच करू शकते. काय ग बाई, किती दिवस टिकून ठेवशील तू अजूनही? हां
तशीची तार आहे ती मोडा नाही बी काहीच व्हायना, नुसती वाकती करा करा.
ते जाऊ दे, हे किती दिवस टिकून ठेवायचं आहे तुला असं?
आता हे आपलं हायतवर चलन, मी हायतवर.
तरी किती? हा राव खरंच बरं का बाई, पण तू आहे तर चल नाही, नंतर कोण नाही करणार, किती पण करून दे.
तर गाईज खरंच मला एक सांगू का एक गोष्ट एकदम, की हे जर जेव्हा सारून घेते ना आजी आणि त्याच्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी जर आपण याचा सुगंध घेतला ना, एवढा मस्त सुगंध येतो आणि घराला असं काहीतरी वाटतं की नवीन घरामध्ये काहीतरी सण वगैरे असं वाटतं. नको तिकडं नको घेऊ वरती,
इथून इथून
नको नको घेऊ, त्याला कलर देऊ. काय म्हणली
फरच्या बसा.
नंतर का?
हा खडे करा.
पण खरं सांग खरं सांगू का बाई तुला, जवळ मला जमन ना मी तोपर्यंत खरं टिकून ठेवायचा प्रयत्न करेन बरं का.
हा
मी जवळ मला जमन तोपर्यंत मी टिकून ठेवायचा प्रयत्न करेन. हे आईला त्यांना सगळ्याला सांगून म्हणत जाईन की ज्या पद्धतीने बाई करीत होती त्या पद्धतीने तुम्ही पण करा. आईन ते करते ना खरंच. पण हे हा व्हिडिओ त्यावेळेस बघायला आठवण राहील ना तुही की बाई कशी करीत होती बघा म्हणून. तू टेन्शन ना घेऊ, तुला अजून शंभर वर्ष काहीच नाही होत बाई.
मला कशाला जगितो बाबा शंभर वर्ष,
हा तू ये म्हणून मी आहे.
ते सगळं खरंय, पण कशाला जगितो, आज आहे न उद्या नाही.
मग नाही, तुला कधीच काही नाही होणार.
मला
हा
मी काय जीव अवतारी आहे का?
खरंच देवाचे तू. तर गाईज तुम्ही बघा आता नाही का हे पूर्ण आता नाही का सारून झाल्यानंतर नाही का ती इथून पण आता शेण वगैरे आणून नाही का हे पण सारून घेईन मी, तुम्हाला ते पण दाखवतो. आणि खरंच सुगंध हा नाही का फक्त जुन्या माणसांनाच माहिती आहे. आणि आपण आजकाल नाही का लेटेस्ट आपल्याला सगळ्या गोष्टी नाही का नवीन नवीन पाहिजेत, फरचे वगैरे नाही का. पण तुम्हाला खरं सांगू याच्यामध्ये जे आनंद आहे आणि याच्यामध्ये जे सुगंध आहे ना ते तुम्ही किती पण मागातली मागातली अगरबत्ती आणा आणि लावा, हा सुगंध नाही येऊ शकत पण, कारण सारल्यानंतर नाही का एक वेगळाच सुगंध असतो मातीचा. आणि ही जो आहे का पांढरी माती, ही पांढरी मातीने आजी सारून घेऊन राहिली आणि ही आजकाल जास्त कमी प्रमाणात भेटू राहिली. आता जे वाडे वगैरे असे ना गावाकडे त्याच्यात असते.
पहिले वाडे फुडे येणंच बांधीत सारीत अशा मोठमोठाल्या इश कौलरी जरी असलं तरी येणंच लिपान होतं सगळं. आणि मग रंग द्यायचे, पेंटिंग करायचे, पण पहिलं हेच लिपायला त्याला. इटा कशाच्या पहिल्या मातीत बांधायची.
तर गाईज या पद्धतीने असं होतं. हे बघा आजीने पण सांगितलंय. तर आता ती सारून घेईल त्यावेळेस पण तुम्हाला दाखवतो. आणि आता बघू शकता तुम्ही कसं दिसतंय. आणि अजून दहा पंधरा मिनिटांमध्ये सारून वगैरे घेतलं ना तुम्हाला दाखवतो. तर गाईज तुम्ही बघू शकताय फायनली नाही का बहिणी पूर्णपणे सारून घेतलंय आणि गाईच्या शेणाने सारलं. हे बघा तुम्हाला दाखवतो. बघा असं सारून घेतलंय चुलीपाशी. जेव्हा शूट वगैरे करत असेल ना दोन तीन दिवसातून एकदा सारून घेत असते, तर हे शेणाने सारून घेतलंय. याचा सुगंध एवढा भारी येतोय ना आता, तिचं बघा तोंड आता कशी झाली दमली.
मग सकाळ धरून भाकर दो चार भाकरी केल्या, वांगे भाजले, भरीत केलं, खाल्लं, पाणी घरात टाकलं.
कोणी खाल्लं? मी तर अजून जेवलो नाही.
मग तुला जेवायचं असेल जेव,
मग कोणी खाल्लं?
आम्ही खाल्लो.
म्हणजे मग एक टाइम होता मला विचारल्याशिवाय जेवत नव्हती, मला म्हणायची चल जेवायला. आता विचारित नाही मला तू जेवला आहे का कुठं का तसाच पडला आहे.
मग आता तू सकाळी जेवण गेला नव्हता का? पोळी खाल मग.
तेवढं झालं का मग? आता संध्याकाळपर्यंत जेवायचं नाही का?
मग
तुम्ही खायचं का फक्त? बरं आहे, जाऊ का मग माझ्या भर बॅगडं.
जा.
हे बघा गाईस, माझी किंमत आहे घरामध्ये, ही माझी किंमत आहे आणि आजी तुमची. तर गाईज तुमच्या आजीला आज काहीतरी गोष्ट आठवली आहे, ती मला म्हटली तंबाट्यापासून काहीतरी बनवायचं आहे, तर काय बनवते आपण नक्की बघू आता. तर चालली बघा तंबाटे तोडायला, तंबाटे वगैरे तोडायला आणि त्याच्यापासून काहीतरी नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे आज. तसं मी तुम्हाला शेवट आणि स्टार्टिंग दाखवल आणि व्हिडिओ तर तसं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखवतोच आहे, एक पण असा व्हिडिओ मिस नाही केलेला. तरी तुम्ही बघू शकता आता तंबाटे तोडायला आली ती, भरपूर तंबाटे आले आहेत, काही पिकलेले काही कच्चे पण आहेत.
हो बघा तंबाटे आपले, तुम्ही एक दिवस सुद्धा भेटायला येणार, तंबाटे वांगे घेऊन जायनात. हं?
आजीला भेटायला आणि तंबाटे वांगे घेऊन जा, भरपूर आलेले आहेत. हे बघा तंबाटे, आणि ओरिजिनल आहे बरं का, विदाऊट फवारा बिवारा काहीच नाही, फवारा बिवारा.
बघा आपले घरचे तंबाटे इथं तुम्ही एकात आणतात, मी घरचे घेते सारं माळ.
तर आता आपली जेवढी फॅमिली आपला ब्लॉग बघते तेवढ्याला सगळ्याला माहिती आहे की आजीला किती आवड आहे व्हिडिओची, आणि तिला जर आपण काही गोष्टी सांगत पण नाही, तिच्या डोक्याने सगळं चालतं. तर काही काय वाटत असेल मी कामाला वगैरे लावतोय आजीकडून करून घेतोय, पण इथे व्हिडिओ नाही मलाच कामाला लावलंय मेन गोष्ट म्हणजे घरात, कारण मी जर व्हिडिओ नाही काढलं तर तुम्हाला माहिती कसं होतंय, त्याच्यामुळे नाही का चालतंय जाऊन दे. तिला आवड आहे आणि तिला एक आवड लागली तर करतोय मी तिच्या मनाप्रमाणे व्हिडिओ वगैरे शूट करतोय. पण आता ही रेसिपी नाही का तिच्या मनाने बनवणार आहे, तर काय बनवते आपण नक्की बघू, तुम्हाला शेवट पण दाखवल. आणि फक्त एवढं भारी रेसिपी बनवते ती आणि युनिक बनत असते बघा काही पण काहीतरी म्हणजे वेगळं. रात्री काय म्हटली काहीतरी भाकरी करायची म्हणली, अरे बाई काय काहीतरी भा भाकरी म्हणली ना तू रात्री कोणत्या बनायच्या तू रात्री बघ तुला झोप येत नव्हती, तुम्हाला उठली मला म्हणली तुला लगेच आठवलं, तू म्हणली मी विसरून जाईन, तर तुम्हाला कोणती भाकर सांगितली होती रात्री?
मला ध्यानात नाही राहिली बाई.
बघा विसरले तू पण आता, तू काहीतरी म्हणली होती मी तुला भाकर बनवून दाखवते काय तरी,
हा म्हणलं होतं बरं का, अरे हुलग्याची.
हुलग्याची म्हणली ना.
हा
तर हे बघा असं आहे तिचं, तिच्या लक्षात आलं की ती मला सांगून ठेवत असते आणि मी पण विसरून जातो एडिटिंगने त्याने. तर ती हुलग्याची भाकर ती बनवून दाखवणार आहे कशी काय पद्धतीने नाही माहिती मला, तर ती
आम्ही खाली की बाई पहिल्या ना आम्हाला दाणे नसत, लय लई व्हायचे हुलगे, बाजऱ्या नसं होत, त्याच्यामध्ये आधुनी शेर ज्वारी टाकायचो आणि ते हुलगे दळून आणायचो आणि त्याच्या भाकरी करून खायचो, हुलग्याचे हुसळी करून खायचो, कढण करून खायचो आणि बेसन करून करून खायचो.
तू तू यांना करून दाखवशील ते.
हा
तर चल दाखवू मग आपण एक दिवस. तर गाईज नक्की दाखवाल बरं का मी. आता बघा तिनंच सांगितलं आहे त्याच्या तोंडाने, तर आपण बघू करू ते.
आत्ता भाकर करून दाखवीन मी तुम्हाला.
शकताय ते बघा, नानांनी पपई कापली, पपई खाऊ राहिले.
म्हातारी ये ना, अय इकडे बघ.
तुम्हीच खावाय.
टुक टुक.
नाना दरवेळेस खाते आणि बैल टुकटुक माकड करते. पण नाना तिने एक दिवस तुम्हाला एक दिवस जर टुकटुक माकड केलं ना तर तुम्हाला परत <laughs> लक्षातच राहील, टुकटुक माकड परत कधी करणारच नाही. काय ग बाई, तिनं बघ एक दिवस टुकटुक माकड करू ना तुम्हाला
हम्म.
खा खायची का बाबा हे तुला कापायला?
उपाशीच तुम्ही मग डायरेक्ट. हम्म मग असंच पाहिजे ना, ते प्रेमाने बोलायचं ना. तर गाईज तुम्ही बघू शकता, हे बघा सेटअप कसा केला आहे तुमच्या आजीने. आणि आता ते टमाटोपासून एकदम काहीतरी मस्त रेसिपी बनवणार आहे. काय आहे रेसिपी
आताच काय सांगू,
घ्या, किती कशी आजी बघितली ना तुमची, म्हणजे तुम्हाला बनवूनच सरप्राईज देणार आहे. तर हे बघू शकताय सेटअप वगैरे बनवून घेतला आहे. तर आता सुरू करायची रेसिपीला. जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ, जरी आजीने नाही सांगितलं ना रेसिपी झाल्यानंतर मी दाखवतो तुम्हाला.
मी पण दाखवते लेकी बाळी हो तुम्हाला, तुम्ही काळजी नका करू, मी पण सांगन तुम्हाला. हा कसं करायचं कसं खायचं ते पण मी सांगणारच आहे तुम्हाला. तो नुसता काय आहे बघायच्या कामाचं आहे माझ्याकडे, मोबाईल धरायच्या कामाचं आहे, सगळं मीच करते. मग
घेतलं का? गेलं सगळं आपलं. मी म्हणलं ना माझी ही किंमत आहे घरामध्ये, मुलांची किंमत हीच असते तशी, पण माझी काही वेगळी थोडी असणार आहे.
लेकी बाळांनो, तुम्ही वय केलं का नाही मला? वय केलं का? मी तुमची आजी आहे, तुमची आजी, तुमची आजी आहे.
तर गाईज मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही आत्तापर्यंत कधी विचार पण नसाल केला असा पदार्थ बनवला आहे आपल्या आजीने. तरी बघू शकता, हे बघ टमाटोपासून लाडू बनवले आहेत तिनं, एवढे खतरनाक लाडू बनवले ना की एक नंबर डायरेक्ट. आणि हे लाडू तुम्ही जर बनवले आणि खाल्ले ना तर मला तर वाटतं ना की एखादी सब्जी नाही का रिजेक्ट करताना हेच लाडू बनवताना. तर मी तुम्हाला आता खाऊन दाखवतो. हे बघा डायरेक्ट पेढा खाल्ल्यासारखा लाडू लागू राहिला आहे आणि तिखट आहे बरं का, गोड नाही हा लाडू, एवढा भारी लागतो ना. जर पाव असेल किंवा काय असेल जर ट्राय केला ना तर जसं वडापाव आहे ना तसं टमाटो पाव आहे ना, एवढा भारी लागतोय ना, खतरनाक. नक्की ट्राय करा बरं की ही रेसिपी. काहीच बघू शकताय, ही ना आत्ता रेसिपी बनवली.
मिरच्या चालू आहे पाणी घे.
हे बघा अजून कढई ते तिकडे ठेवली आहे, बघा लागली भाकरी करण्याला.
आता काय करू लेकी बाई, माई परडच तशी आहे.
परत नाही टाईम झाला आहे,
आता जसं जसं धाव पण पाणी सुटलंय, भाकरी करायच्या दिवस मावाळाय, काय काय करावं म्या?
जाऊ दे लाडू खाय थोडा, खाय ना थोडा, खाय लाडू खाय ना थोडा थोडा खाय तरी, लेकी बाळांना खाऊन दाखव.
हा खाल्ला म्या.
बस का?
हा हा बघा, मी लाडू खाते, भाकर करते, लाडू खाते, भाकर करते. लय भारी लाडू झाले, आता खा सवड नाही मला.
ते भाकर झाली काय?
हा जेवताना खाईन, जेवताना द्या ठेवून आता.
तर गाईज बघू शकता, हे बघा चुलीला लावून बाईने भाकरी भाजल्यात आणि किती फुगल्या दाखव बाई.
मस्त फुगत्यात बाई, काय करती, करावंच लागत त्यात भाकरी कालवून खावाच लागत.
चुलीला लागलेला फुगलेला दाखव ना.
हे काय आता.
बघा किती फुगली भाकर. तर गाईज आज एवढं शूट करायला भेटलं आणि म्हटलं तुम्हाला संध्याकाळचा ब्लॉग दाखवल. तर नेमकं आज लाईट गेली आणि आत्ता सध्या आठ वाजले आहेत, पण लाईट गेली आहे, आता तुम्हाला काही दाखवू पण नाही शकत. आणि आजी आणि आजोबा दोघं पण झोपले जेवण वगैरे करून, कारण म्हटलं लाईट वगैरे झालं तर गप्पा वगैरे मारत बसला असतो आणि तुम्हाला दाखवलं असतं काही गोष्टी, पण नाही जमलं. तर उद्या लाईट वगैरे असेल ना तर नक्की दाखवतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याचा ब्लॉग बघायला मिस नका करू. आणि तुम्हाला वाटत असेल की मी लाईट नाही आहे तर उजेड कसला आहे, तर हे बघा बघू शकता, हे बघा इन्व्हर्टर लावलेला आहे आणि इन्व्हर्टरचं उजेड आहे. आणि हे बघू शकता सगळीकडे पूर्णपणे अंधार आहे इकडे, हे पूर्ण आहे, गावात काहीच दिसत नाही, सगळं अंधार झालेला आहे. तर घरामध्ये इन्व्हर्टर आहे. तर उद्या लवकरच भेटूया, तोपर्यंत सर्वांना शुभरात्री, टेक केअर.